नवी मुंबईतील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. गणेश नाईक यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मात्र कार्यक्रमाला गैरहजर होते. नाराज शिंदेंनी कार्यक्रमाला येणं टाळल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नाराजी दूर होणार का अशीही चर्चा आहे. अमित ठाकरेंनी पुतळ्याचं अनावरण केल्यानं वाद झाला होता. तर या पुतळ्याचं आता अनावरण पार पडलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनारूढ पुतळा आणि या पुतळ्याचं अनावरण पार पडले. वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झाले. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार होते, मात्र ते ऐनवेळेस गैरहजर झाले. त्यामुळे गणेश नाईक यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर नको म्हणून एकनाथ शिंदे गैरहजर राहिले का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता घेण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजून सुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.